बघा, चार पोरीसनी कापड आणली आणि एका पोराला कापड आणली नाही ती. त्या पोराला त्या पोराचा बाप सांगतो काम रेडाक, हिथं बांध बाप, ही शिळी हिथं बांध बाप, ह्या शिळीला पाणी पाज बाप, ह्या शिळीला वैरण टाक. हा काम सांगा येत नाही तुम्हाला, कपडा आणा येत नाही ती वी. आ एका पोराला किती कपडा पैसा लागत होता व कपडाला? आ 500 रुपयात म्हणाल तसला ड्रेस येतो. अहो पोराला, पोराच्या जातीला कसला ड्रेस, कसला तरी आणला शर्ट पॅन्ट गोडच दिसत या. पोरींसारखं आहे का घागरा आणायचं आणि ड्रेस आणायचा आणि वन्नीचा आण, असं आहे का सांगा बरं? एक जीन्स पॅन्ट आणि एक टी शर्ट आला तर 500 रुपयात म्हणाल तसला ड्रेस येतो या. आणि पैसा नाही मला म्हणते ती, पैसा नाही होता तेवढा लेकरासनी घालवला. अहो लेकरासनी घालवला बरोबर आहे, पण ह्याला बी आणायचा ना, ह्याला का बरं आणला नाही? हा त्यानं कुठं जायचं? इकुलता एक पोरगावं, त्याला तर कपडा तुम्ही पहिल्यांदा आणाय पाहिजे ती. मी म्हणत नाही की पोरीसनी कपडा आणना का, आणा सगळ्यालाच आणा. आणि म्हणता की पोराला लग्नाला लावायचं नाही. अहो लग्नाला लावा नाहीतर नाही लावा, पण ड्रेस पाहिजे ना त्याला घालायला. हा चौघीला आणला मग त्या पोराला बी आणायचं ना संगच. तुम्हाला काय होत होतं, एवढा पैसा जात होता का? 500 रुपयाला बघताय आव तुम्ही. पोरीसनी इकडं घागरा आणलं, दोघीला आणलं आणि दोघीला बिना घागऱ्याच ठेवलं. तुमच्या तर किती दुजभाव करताय लेकरातनी पोरातनी सकट. आणि मलाच म्हणते ती, ही बाई लय भांडते मला म्हणून. तुम्हीच करताय एकाला असं एकाला तसं. आणि पोराला नुसतं गुंजरून सांगताय, बापू मी तुला ड्रेस आणला आहे का नाही, बापू तुला ड्रेस आणला. त्याला 4-5 महिने झाले ड्रेस आणून, अजून त्याचंच नाव काढताय. अव लेकरू आहे, लेकराला ह्याला आणले की ती म्हणते हा मला आणलं नाही. रात्रीच म्हणतो दीदी मला नाही आणला, चार पोरीसनी नेऊन आणला या. हा पोराला न्यायचं संग, ह्यांच्या ह्यांच्या मनाने आणला. बरं आहे, तुम्ही आणला मी म्हणत नाही काय, पण ह्या बी पोराला ड्रेस आणायचा ना. एकाला असं आणि एकाला तसं का बरं करायचं? आणि नवराई म्हणतो चार पोरीसनी कापड आण आणि एका पोराला काय शाळेला जा काय ह्याला जायचं लग्नाला जायचंय का? हा लग्नाला जायचं नाही त्याला काय लय नेसाय लागतं काय? अव लय नेसाय लागत नाही म्हणून तर म्हणते मी की त्याला ड्रेसातच ती चांगला दिसत होता. पोरीसनी कसं कानातलं पाहिजे, लाय टिकल्या पाहिजे, त्या नटाय पावडर पाहिजे, केसातल्या पिना पाहिजे, त्या गजरं पाहिजे. तर पोराला आहे का काय सांगा बरं? पॅन्ट शर्ट घातलं की झाला गडीच झाला. त्यामुळेच म्हणते त्या लेकराला ने नेटाय नाही म्हणल्यावर त्याला ड्रेस पाहिजे होता. मस्त आता या पोरासनी बांगड्या भरून आण. अहो मामाच्या लग्नात बांगड्या असते त्या, हिथं बांगड्या असते त्या का? का बांगड्या भरून न्यायच्या त्या मामाच्या लग्नाला? मामाच्या लग्नातल्या बांगड्या भरायच्या असते त्या का हिथं सगळं नटवून न्यायचं या?
आणि मला म्हणती पुरीसनी ही करती या. अगं तू तर कशाला बोलतेय मला माटा माटा? आ तू गेली ड्रेस गा आणायला, मग पोराला घेऊन यायचं ना. मला म्हणती मधीच बोलतीन, हीच करतीन, ती करतीन. अजून दीर म्हणतो की काम करत नाही. मी काम करत नाही ह्याचं काय त्या पोराला तर माझ्या तर ही पडावा. अहो मी काम करू नाहीत नाही करू, तुमचं कर्तव्य आहे पोराला कपडा आणायची. एकाला ठेवायचं आणि एकाला करायचं असं का बर? तुमच्या बायकून त्या दिवशी माझी साडी ठेवली कारण मी काम करत नाही म्हणून. अहो पोरग तुमच्या हातातलं काम घेतोय, त्याला ड्रेस आणला नाही. काय तुम्ही माणसन काय, मला तर काय पटत नाही तुमचं. तुम्हाला पटतंय स्वतःच पटू द्या. आणि बायको बी मीच काम करते, मीच काम करते. कुणाला सांगते मला मीच काम करते मीच काम करते? कर नाही तर बस की. तुला वाटतंय तुला न्याय नटाय पाहिजे, लेकरासनी पाहिजे, आणि आम्हाला नाही का वाटत? आमचं मन नाही का? हा चांगलं चुंगलं करताय खाताय घरात नी. ही म्हणते ही काम करत नाही, हिला कशाला द्यायचंय? आणि सारखं सारखं आयत खाते आयत खाते. आजपासून खात सकट नाही बाया तुझं मी अनपाणी. दिराला बी वाटतंय बायको करते माझी म्हणून ही खाती या आणि ही काम कुठं करते या. अहो काम करायसाठी तुम्ही जेवाय घालत असला तर असली कसली माणसं तुम्ही? एवढ्या दिवस तुम्ही मी काम करत होती म्हणून तुम्हाला ग्वाड होती. आता ह्या 4 दिवसात, 8 दिवसात, 10 दिवसात मी काम करणार तर तुम्ही असं करायला लागला. हा काय तुम्ही माणसं काय, मला तर पटना थोडंसं कट. आणि पोराला कपडा आणली नाही ती आणि म्हणता ह्या पोराला लग्नाला यायचं नाही. का बरं न्यायचं नाही लग्नाला? ही 4 पोरी नेता या आणि एक लेकरू तुम्हाला काय करतं या? आबापाशी ठेवायचा या. आबाला का कर म्हणा का? आणि आबा इथं का बरं राहते या? आबाला बी जावा की म्हणावं लग्नाला, का लग्नाला येऊन देत नाही ती? जावा, मी एकटी राखण करते घराची. जावा सगळीच हिंडायला. इथं बाथरूम बांधाय स्वांग काढलं, निमच ठेवलं, त्याला काय नाहीच. आता 28 तारखेला 28 तारखेला नाचते ती या. आणि काम कोण करायचं? जनावरांचं कोणी बघायचं? आ जाव म्हणणारी तर चालली पळून लगेच. 28 तारखेला जाणार, 28 तारखेला जाणार. आणि दिराला इथं कामाला लावून मी, आणि दिराची बकरी कालवण कोण करायचं? आ का घेऊन येते तिथनं बकरी कालवण दिरासाठी? एवढी दिराच्या मायाची असली तर लग्ना दिवशी जाशील. बघू किती माया आहे तुला ती, मला बघायचं आहे. लग्ना दिवशी जा. ज्या माणसाला संसाराची आच आहे का नाही ती 4-5 दिवस आधी जात नाही.
ते लग्ना दिवशीच जातं आणि लग्ना दिवशीच माघारी येतं. ज्या माणसाला संसाराची आच नाही ते आधी फिराय सोकलेलं असतंय, त्याला फिरायलाच पाहिजे असं आहे. आणि मग ती मला जायचं म्हणलं कीच असं होतं. अगं मला जायचं, मला काय आणायचं म्हणलं की मध्ये दुसरं काहीतरी कुष्टा काढायचं. माझ्या जीवाला कसं वाटत असेल? आ आता तुला नुसतं जाऊ नको म्हणलं तर तू माझ्या नावाने बोंबलाय लागलीच. हा मला काय बी बोलती या, तुझ्या तोंडाला येईल ती. मी आपली जाऊ दे जाऊ दे का आपलं गप बसती या. लेकरासनी टुचून बोलतीये, मला काय बोलतीये. आणि माझी पोरगी सांभाळत नाही, माझी पोरगी सांभाळत नाही. अगं तू पोराला कपडा आणत नाही, मी लेकर का बरं सांभाळू मग? हा आणि पोराला अजून गोंजरून सांगते ती, बाप्पा तुला आपण ड्रेस आणू. कवा आणायचा? अहो येतानाच घेऊन यायचा ना 500 रुपयाचा. मी कशाला एवढी बोंब आली असती? काय यायला लागलंय मला, कुत्रं चावलंय का? आणि मलाच म्हणते ती मिरजाला न्यावं लागतं या, तुम्हालाच मिरजाला घालावं लागतंय आता. तुम्ही एकाला आणताय आणि एकाला ठेवताय या. कोण बी सांगल की येडे बी माणूस मिरजाला कुणाला न्यावं लागतंय ती, या तिघाला न्यावं लागतंय का मला न्यावं लागतंय ती? नवरा म्हणतो हिला मिरजाला न्यावं लागतं, हिच्या गोळ्या संपले त्या या. होय आव, तुमच्याकडून हीच मला अपेक्षा होती असलं बोलणार नवरा म्हणून. किती बी काय बी केलं तर बायकोच शेवट असती, भाव नसतो. भाव स्वार्थच साधतो, एवढं ध्यानात ठेवा. तुमच्या तर ध्यानात काय येईना आणि काय कळना, मेंदू हाय का नाही मला काय समजना. असू नाही नसू. आणि तुम्ही सकट म्हणताय की पोराला कपडा आणू. अव तुम्ही काल म्हणला म्हणून भावानं केलं तसं. भाऊ म्हणून आणले असते पोराला कपडं, पण तुमच्या बी दोघांच्या अंगात पोराला कपडा आणायची नव्हती. मी कालच बोलायची पण गप बसली मरुदी. म्हणलं कशी करते ती कशी नाही मला बघायचं होतं, पण करायचं तेच केलं. म्हणलं चुकून गेला असेल तोंडातला लेक पुरीसने जाण म्हणून आणतेली मनानं. पण मला आणल्यावर पोरीने सांगितलं आम्हाला घागरा आणलं, हिला आणलं. मी विचारलं बापूला आणला का, तर नाही म्हणला पप्पा परत घ्यायचा का. पप्पा पाशी वावा इराडला होता वी एवढा 500 रुपयानं. पुरीसे 900-900 1000-1000च घागरा आणलं. हिला ना ह्याला नव्हता 500 रुपयाचा ड्रेस येत. आ मुद्दामन करते ती माणसं वा. माझं तोंड दिसतंय ह्यासनी बोललेलं. आणि हे पहिल्या चुकते ती कुठं गेलं. एका लेकराला काम लावते ती पोराला, आणि पोराला ड्रेस आणला आणायचं म्हणलं की पैसा नाही ह्यांच्याकडे. असली कसली माणसं आहे ती काय की ही.